साक्षी वाटभर जेवायला लय भूक लागली मला.
काय हो? वा गीता आहे इथलेली भाजी आहे, खावा.
काय
आगच पडते सदानी पोटात तुमच्या, खावा ही आता भाजी इथलेली.
काय इथून गेली का सगळा फेस आला ना त्याच्यावर?
मग खावा की भूक लागली तुम्हाला.
तू खा किती तसली नीट जेवण. ती काय करायला लागलीस?
मग मला भाजी करायली, बेसन करायचे.
काय आणि मला
तुम्हाला बी करायचंय का?
मग तू करून खा एकटीच म्हणजे जमतंय. मला चाल इथलेली समजा फेस येऊन गेला की काय उन्हानं किती ऊन आहे.
मग तुम्हाला जेवाय काय झालं मग?
मग भूक नसते तर मी बरंच खाऊ का?
आता इटली भाजी मी मला मला करायली आता
मला बनव की बाई थोडी भूक लागली मला मरणाची. हा शाळेचा. काय बाई काय बनव बनवली भाजी?
बेसन करायले.
मग आपली दोघाही बनव, मला बी मरणाची भूक लागली आहे. हा
बनवते की भूक लागली म्हणून.
आलो बोलाय काय होतंय का तुला? नीट बोलाय तोंड नाही काय दिलं.
कुठं आडवं बोलायले, नीटच बोलायले की काय बनवायलीस?
हा मग काय बनवते की म्हणजे कसं बोलायला? हो म्हणायचं बनवते तर बनवते की. हा हा तसं तसं बोलायचं.
बर हो बनवते. हा बस का?
बरं केलं कोणाला ठेवलंय? खाऊ काय एवढं
मला ठेवले वा तेवढं तर खाऊ द्या, मला भूक लागली. सकाळी जेवलो की मी सकाळपासून जेवले नाही.
काय असेल का
जेवा म्हणलं तर भाजी इटली आता
खायचं तर तेवढं बी वडा वडायला लागलीस का नाही?
खाऊ द्या मला तर. एवढे दिवस होत तुम्हाला दिसलं नाही का? आजच बरं दिसलं.
बरं खाय बाई, खातो इथे भरून घे पोट तुझं, मी राहू दे उपाशी. आणि कर तुला असं.
जेवलो की तुम्ही सकाळी?
हा भाजी बी तू हा सकाळी जेवलो, दुपारी जेवली नाही तर काय केलंस?
मी जेवले का सकाळी? पण कधी जेवले?
हं देख जेवली नाही माझ्या ते कधी जेवलीच की तुला खोटाडे यायच की.
काय खोटं बोलता हो?
हा हा कधी जेवलं?
कधी जेवले मी?
हस हस. हा जेवण करायचं नाही माझं म्हणजे तू जेव तीन तीन टाइम, मला एकच टाइम द्यायचं. तसल्यानंतर माझी तब्येत खराब व्हायला लागली.
होय तब्येत खराब होईल
आणि म्हणायचं बाहेरून खाऊन येता काय बे तुम्ही काय खातोय का बाहेर सारखं तशी तीन तीन टाइम खाऊन का?
माझी होईल खराब.
मी एक एक टाइम खायतो ना तर तीन टाइम. आणि मला म्हणायचं एकच टाइम सकाळी खाल्लं, सकाळचाच काढायचं.
खावा की हा हे
काय हे इथल्यालं का तू खा की धर बरं धर खा तू
तुम्हाला भूक लागली वा, मला नाही लागली.
इथल्याला काय तुला पटतंय काय?
खायली केळ खावा तुम्ही, खावा.
खातोस भरून घे तुझं पोट तेवढं तेवढ्यानं भरताय पोट. मला काय मला नसू दे काय.
केळ बी खराब आहे काय की नाही?
हम्म नाही खा किती ते तसलं सगळं सगळं नग मला खराब खराब मला द्यायला लागली का?
धरा आहे तुम्हाला चांगलं आहे की धरा.
तुला नीट सांगायला मला बोलू नको, जा तिकडे खा नग मला खराब.
बसा मग
बसा मग लहान राहायचं ना तर थोडी तुला थोडी सुद्धा क्यू आहे नाही तुला क्यू द्या ना थोडी बी लागली शिकाय.
खावा की. हा नाही
हा
आहे की खावा तुम्ही. हा धरा.
नका असं खराब का गिळगिळ झालेलं. हम्म
ते काय हे झाले का नाश्ते मऊच आहे की.
मग तू चांगलं घेतलंस आणि मला तसलं काय लागलीस? मग पहिल्या वर्षी मला काय दिलं?
धरा मग.
आता उष्ट का?
मग कोणचंच नका.
काय गोष्ट चांगलं खालाय का आता उष्ट दे, नाही तर शितरी खमायचं खातोस. मी आणतो आता भाजीला पण थोड्या वेळानं.
काय आणता?
दोन तीन अंडे आणणार आहे, भाजी करायची.
अंडे नका आणू, खराब निघते अंडे.
न का?
नका बेसन माळ आणा.
हो रे लय ऊन आहे खरं, उन्हाचं डाळ आणतो, डाळ करून खाऊ आपण. हा तवसक तू खा बेसन करून, मी तवसक राहतो उपाशी संध्याकाळपर्यंत. हा
आता
राहता करून कर लवकर बेसन, माझ्या पोटात पडली आग लागलीस लगे हे कराय. त्यात काय आहे?
भात आहे.
दाखव दे बाय, तिथं थोडा खाऊ दे.
थांबा की बेसन आता होईल. बेसन करायचंय ना, दम बी नाही जरा बी.
कर मग. आग पडली का पोटात?
पडू द्या.
हा आग पडली होय.
आमच्या बी पडली की.
आय, तर हे बा मग. आयला अवघड आहे आता. कवा
जा बसा बाहेर, मी पुन्हा बोलते झाल्यावर.
पण कवा होत आहे बेसन आता?
होते की बेसन, माहित नाही का कधी होते ते.
किती वेळ लागतंय? किती वेळ लागतंय आता?
मी नाही एवढं टाइम मोजत बसले किती वाढू लागतंय ते.
ज- कवा काय चांगलं बोलत नाहीस बा तू. जाऊ का मग? जाऊ जातो जा.
बसायचं.